आज या व्हिडिओमध्ये आपण ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहोत. यासाठी मी नारळ फोडून घेतलेले आहे आणि आता या ओल्या खोबऱ्याचे मी तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे ओल्या खोबऱ्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि या खोबऱ्याची पाठ म्हणजे पाठीमागचा जो काळसर भाग असतो तो मी अजिबात काढलेला नाही. तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करण्याऐवजी खोबरं खिसून जरी घेतलं तरी काही हरकत नाही. चटणीमध्ये टाकण्यासाठी मी हे बेडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे आणि बेडगी मिरचीच्या तिखटामुळे आपल्या या चटणीला अतिशय आकर्षक रंग येतो आणि या आकर्षक रंगामुळेच आपली मुले आवडीने खातात. चटणीमध्ये टाकण्यासाठी चवीनुसार खडी मीठ घेतलेलं आहे आणि चटणीची चव वाढावी म्हणून थोडेसे जिरे घेतलेले आहेत. अशा प्रकारे अतिशय कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही चटणी होते. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकूया. सर्वात प्रथम मी खोबऱ्याचे तुकडे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. चवीसाठी खडी मीठ टाकत आहे. चटणीची चव वाढावी म्हणून हे जिरे टाकत आहे आणि सर्वात शेवटी ही मिरची पावडर टाकत आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता मी ती काढून घेते. अशा प्रकारे आपली ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी जास्त दिवस टिकत नाही. आपल्याला लागेल तशीच करावी किंवा दोन तीन दिवसातच ही चटणी संपवावी किंवा जर जास्त झाली असेल तर फ्रीजमध्ये ठेवणे आवश्यक आहे, कारण यात वापरलेलं खोबरं हे ओलं असतं आणि त्यामुळे ही चटणी खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्या आवश्यकतेनुसार लागेल तेवढीच करावी. या चटणीमध्ये खोबरं मी भाजलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर भाजून आवडत असेल तरीसुद्धा तुम्ही भाजून चटणीमध्ये वापरू शकता. तुम्हाला ओल्या खोबऱ्याची चटणीची रेसिपी जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारची चटणी एकदा अवश्य करून पहा. आपल्या घरातील सर्व सदस्यांना नक्कीच आवडेल. धन्यवाद.